नमस्कार, एबीपी माझाच्या महागणेश मंडळ स्पर्धेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. धुळे शहरातील भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने गेल्या बावीस वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करण्यात येतो आहे. मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी विविध स्वरूपातील गणेश मूर्ती ही आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असते. यंदा सुद्धा आपण ही गणेश मूर्ती जर बघितली तर भगवा चौक हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा चौक आहे. या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी हा गणेशोत्सव साजरा करत असतात. पक्षाच्या वतीने Adv.Pankaj Gore जे युवा सेनेचे राज्य सहसचिव आहेत त्यांच्या वतीने या गणेशोत्सवाचं आयोजन दरवर्षी करण्यात येत असतं. आणि यंदाच्या मूर्तीचा वैशिष्ट्य म्हणजे नुकत्याच अयोध्येमध्ये झालेल्या राम मंदिराच्या अ, प्रतिकृतीचा देखील यामध्ये समावेश आहे आणि त्यासोबतच बाप्पाच्या हातामध्ये आपण दरवेळेस परशु, त्यासोबतच गदा असे विविध आयुध बघत असतो. मात्र भगवत चौक गणेश मंडळाच्या वतीने या ठिकाणी जी गणेश मूर्ती आहे त्या गणेश मूर्तीच्या हातामध्ये अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जे चिन्ह आहे ती मशाल यावेळेला बाप्पाच्या हातामध्ये देण्यात आली आहे. आणि एकंदरच ही विलोभनीय मूर्ती जी आहे ती अ, भाविकांसाठी सध्या चर्चेचा विषय ठरते आहे. आणि नुकतीच अयोध्येमध्ये राम मंदिराची अ, प्राणप्रतिष्ठा करण्यात आली, उद्घाटन करण्यात आलं आणि यंदाचा जो काही देखावा आहे, जी काही मूर्ती आहे त्यामध्ये राम मंदिराची प्र- प्रतिकृती असेल आणि रामाच्या मूर्तीचा समावेश असेल, अशा विविध अ, अंगांनी ही मूर्ती जी आहे ती तयार करण्यात आली आहे. आणि एकंदरीतच भगवत चौक गणेश मंडळाच्या वतीने गणेश उत्सवासोबतच दहा दिवस विविध सामाजिक उपक्रम देखील राबविले जातात, ज्यामध्ये अ, रक्तदान शिबिर असेल, त्यासोबतच अ, विविध उपक्रम असतील, असे सामाजिक उपक्रम राबवण्यावर देखील भर हा मंडळाच्या वतीने दिला जातो. धनंजय दीक्षित, एबीपी माझा, धुळे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.